जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराज यांचा हरिपाठ बघत आहे. या हरिपाठातील सत्ताविसावा अभंग सुरू आहे. काल या अभंगातील आपण दोन चरण बघितले. आज आपण पुढचे चरण पाहूया. काल मुख्यत्वे करून आपण वैकुंठीची वाट हा विषय विस्तृतपणे बघितला. कशी साधनामध्ये वैकुंठीची वाट आहे आणि हे साधन सद्गुरूंकडून आपल्याला मिळतं आणि त्यासाठी त्यांच्या चरणी खऱ्या अर्थानं नमन व्हावं लागतं, हा विषय आपण बघितला. आज आपण त्या विषयांमधल्या दोन गोष्टी थोड्या विस्तृत बघूया आणि मग पुढच्या दोन चरणांकडे जाऊया. एक म्हणजे नमन होणे आणि दुसरे म्हणजे भजनी विनट हा विषय. तसं आपण काल बघितलं की नमन म्हणजे खऱ्या अर्थानं नमस्कार करणे, शरणागत होणे, हळूहळू अमन होणे आणि नंतर साधनेमध्ये उन्मनी अवस्था प्राप्त होणे म्हणजे नमन. आपण हेही बघितलं की साधनेमध्येच राहणे म्हणजे भजनी विनट. या दोन विषयांकडे बघताना आपण शरणागत कसे होऊ शकतो आणि साधनेमध्ये कसे दंग राहू शकतो हे विषय आपण पाहूया. आपल्यापाशी आपली काही मते असतात, आपले काही विचार असतात, आपले काही तर्क असतात. सद्गुरुचरणी हे सर्व बाजूला ठेवून शरण जाणं आपल्याला तसं कठीण जातं. याचं मुख्य कारण म्हणजे आपली घट्ट असलेली देहबुद्धी. आपल्या बुद्धीमध्ये अनेक प्रकारचे तर्क आणि विचारही असतात. त्यामुळे घडतं काय, सद्गुरू आपल्याला जे काही सांगतात ते आपण आपल्या बुद्धीने आणि तर्काने मापून घेतो, त्याच्यावरती विचार करतो आणि पटलं तर विश्वास ठेवतो, नाही पटलं तर विश्वास ठेवत नाही. सुरुवातीला यामध्ये खरं पाहता गैर काही नाही. जेव्हा आपण सद्गुरू निश्चित केलेले नाहीत तोपर्यंत आपण जरूर आपला तर्क वापरावा, आपली बुद्धी वापरावी, आपल्या विचारांनी हे निश्चित करावं की मला यांच्या मार्गाने जायचं आहे की नाही. पण समजा आपल्याला पटलं की हे आपल्या हिताचं सांगत आहेत, असं करण्यामध्ये आपल्या नरजन्माचं सार्थक आहे, तर मात्र ते केल्याशिवाय राहू नये. हे प्रत्यक्ष gondavalekar maharaj सुद्धा त्यांच्या प्रवचनांमध्ये सांगतात की गुरु करण्याच्या आधी तुम्ही विचार करा, पण एकदा गुरु केल्यानंतर त्याला निश्चित करून त्यांनी सांगितलेल्या साधना मार्गाने जा.
हे होण्यासाठी आपण शरणागतीचा अभ्यासही करणं गरजेचं आहे. एकदम गेलो आणि शरणागती आली असं थोड्याच जणांना संभवतं. त्यांनी पूर्वजन्मांमध्ये अभ्यास केलेला असतो, गुरुसेवा केलेली असते आणि त्यामुळे एकदम त्यांना शरणागती जमते. नाहीतर शरणागतीचा अभ्यास करावा लागतो. gondavalekar महाराजांच्या प्रवचनांमध्ये एक वाक्य नेहमी येतं पहा, राम करता या भावनेमध्ये राहणे म्हणजे परमार्थ. तुम्ही राम करता आहे या भावनेत राहून प्रपंचातील कर्तव्य करा, हे सुद्धा श्री महाराज अनेक ठिकाणी म्हणाले आहेत. असं ते आपल्याला का सांगतायत याचा जर आपण सूक्ष्मपणे विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपली भावना राम करता अशी असतच नाही. आपल्या प्रत्येक साध्या साध्या कर्मांमध्ये सुद्धा मी करता हा भाव असतो. हा मी करता भाव आपला अहंकार आणि आपली देहबुद्धी आणखी आणखी वाढवतो. आपल्याला तर त्याच्या उलट दिशेनं जायचंय. आपला मीपणा, आपला अभिमान आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. म्हणून महाराज म्हणतात की राम करता आहे याचा अभ्यास करा. बरं, नुसता अभ्यास करायचा आहे म्हणून तो भाव गरजेचा आहे का? तर मुळीच नाही. खरे पाहता आपल्या प्रपंचातील ती वस्तुस्थिती आहे की आपण काहीही करत नाही, पण जोपर्यंत घडणाऱ्या कर्मांकडे, मिळणाऱ्या फळाकडे आपण उघड्या डोळ्यांनी नीटपणे पाहत नाही तोपर्यंत आपल्याला हे पटत नाही की खरंच राम करता आहे. आपण जर करते असू तर आपण कायमच निरोगी राहिलो असतो, असंही श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात. ज्या अर्थी असं होत नाही त्या अर्थी आपल्या देहावरती आणि इतर गोष्टींवरती आपली सत्ता नाही हे उघड आहे. पण आपण आपल्या अभिमानापोटी हे कबूल करत नाही. आपण मी करता या भावनेमध्ये राहतो आणि एकीकडे संतांचे उपदेश ऐकतो, संतांच्या दर्शनाला जातो, नामस्मरणाचा अभ्यास करतो वगैरे. असं केल्यानं खऱ्या अर्थानं आपलं नमन होऊ शकत नाही. आपल्यापाशी असलेला हा मी करता भाव टाकणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी राम करता या भावाचा अभ्यासही गरजेचा आहे. केलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ही भगवंताची सेवा आहे. माझं शरीर, माझं मन हे केवळ निमित्त आहे, मात्र करविता परमात्मा आहे, माझे सद्गुरू आहेत, असा भाव धरण्याचा आपण अभ्यास करावा. यानं काय घडेल तर साहजिकच आपला अभिमान बाजूला राहत जाईल आणि आपली कर्तव्यही चुकणार नाहीत.
मनुष्याला कर्मबंधन आहे. कर्माशिवाय कोणीही मनुष्य राहू शकत नाही, पण कर्माच्या फळावरती मनुष्याची सत्ता नाही. बरं, फळही मिळते तर ते देहाला मिळते, मनाला मिळते, आपल्याला मिळत नाही. आपल्याला म्हणजे जे आत्मस्वरूप आहे त्याला ना फळ मिळते ना तो कर्म करतो. तो सगळ्यापासून अलिप्त आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे. तेच आपलं खरं म्हणजे मूळ स्वरूप आहे. आपण मी करता हे पांघरून घेतल्यामुळं आपल्याला फलाशा येऊन चिकटते. एक साधं उदाहरण देतो. मूल जन्माला आलं, आता या मुलाकडून सुख मिळेल अशी फलाशाच आपण ठेवली. त्यामुळे जेव्हा पोटच्या मुलाकडून सुख मिळत नाही तेव्हा दुःख होतं, उद्विग्नता येते, अस्वस्थता येते. का? तर फळाची अपेक्षा ठेवली म्हणून. श्री महाराज म्हणतात, मुले बाळे भगवंताने दिलेली आहेत या भावनेने त्यांच्या प्रतीची कर्तव्य करायला हरकत नाही, पण ती माझी आहेत या भावनेने सुखदुःख उपभोगणे हे पाप आहे. इथेही त्यांना मुळात हेच सांगायचं आहे की तुम्ही आधी राम करता हा भाव संपादन करण्याचा अभ्यास करा. इथे आपले काहीही नाही, आपला एक भगवंत आहे या जाणीवेमध्ये येण्याचा अभ्यास करा. प्रपंच हा कायमचा अनित्य आहे, तो आज ना उद्या सोडावा लागतो आणि आपला देहही सोडावा लागतो. एक भगवंत सोडला तर आपले म्हणून असे इथे काहीही नाही. तर त्या भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करा, नामाच्या अनुसंधानात राहा. या पद्धतीचा जर आपण अभ्यास केला आणि मग त्या अभ्यासाबरोबर जर आपण संतवचनांचं श्रवण, मनन, चिंतन केलं किंवा सद्गुरूंच्या दर्शनाला जात राहिलो, ध्यान, नाम याचा अभ्यास करत राहिलो तर अभंगामध्ये म्हणलेली नमन ही अवस्था आपल्याला येईल. आपला नमस्कार मग खऱ्या अर्थानं असेल. त्या नमस्कारातून खरी शरणागती आपल्यामध्ये येईल. हा अभ्यास करत राहिलो तर एक काळ आपल्या मनाचं अमन होईल आणि साधनेमध्ये उन्मनही होईल. असं नमन झाल्यानंतर संत वैकुंठाची वाट आपल्याला सांगतात असं नामदेव महाराज म्हणतायत. म्हणून ते अभंगामध्ये नमन करी संता हा विषय पहिल्यांदा मांडतात आणि मग त्यांच्याकडून आपल्याला वैकुंठीची वाट कळते असं सांगतात. मात्र त्या भगवंताच्या स्मरणामध्ये, त्यांनी दिलेल्या साधनामध्ये आपल्याला बुडून राहणं गरजेचं आहे आणि ते सांगण्यासाठी ते भजनी विनट असा शब्द वापरतात.
साधन फक्त काही काळापुरतं करणं म्हणजे साधन करणं नव्हे. साधनाचा मुख्य विचार हा आहे की ते परमात्म तत्वच तू आहेस. त्यामुळे त्या भावामध्ये राहणं जास्त महत्त्वाचं आहे. साधनेच्या काळाव्यतिरिक्त उरलेला काळ आपण जीवनामध्ये काय करतो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. उरलेल्या काळात आपलं वर्तन जर स्वैर असेल, आपल्या आचरणाला जर बंधन नसेल, आपलं आचरण जर सात्विक नसेल, त्यामध्ये जर पावित्र्य नसेल, तर केलेल्या साधनाची फारशी किंमत नाही. छान तास दोन तास नामस्मरण करतो आहे, पण नामस्मरण झाल्यानंतर बायकोच्या अंगावर ओरडतो आहे, तर असा साधक काही कामाचा नाही. भजनी विनट असं ते म्हणतात की जणू भजनामध्ये तू बुडून जा. भजनामध्ये म्हणजेच साधनामध्ये तू बुडून जा. जसा एखादा मनुष्य पाण्यामध्ये उडी मारतो तर नखशिखांत भिजतो. असं होत नाही की डावा हात भिजला उजवा कोरडाच राहिला. तसंच सद्गुरूंनी दिलेल्या साधनेमध्ये पूर्णपणे भिजून जाणे म्हणजे भजनी विनटणे. आणि असं तुम्ही करा म्हणजे सापडेल वाट रामकृष्ण नीट वैकुंठीची, असं तुमच्या बाबतीत घडेल असं नामदेव महाराज म्हणतायत. साधन केल्यानंतर मी भगवंताचा आहे, सर्व भगवंताच्या इच्छेने होत आहे, किंबहुना माझे आत्मस्वरूप म्हणजेच मी आहे, तोच मी आहे, या प्रकाशामध्ये राहायला साधकानं शिकलं पाहिजे. एकदा साधन करून टाकलं आणि आता नामाचा आणि माझा संबंध नाही अशा पद्धतीने दिवसात वागत राहिलो तर ते काही साधन नव्हे. पूर्ण आयुष्य साधन रूप झालं पाहिजे अशी संतांची अपेक्षा आहे. हे नमन आणि भजनी विनटणं जमलं की साधक वैकुंठाच्या वाटेवरती येतो. ही वाट कशी सुषुम्नेची आहे हे आपण काल बघितलं. आणि मग नामदेव महाराज म्हणतात, न लगती साधने वायाची बंधनं. या एकदा सुषुम्नेच्या वाटेवर आलो की मग आणखी कुठल्याही साधनांची गरज लागत नाही असं ते विधान करतायत. काल म्हटल्याप्रमाणे अभंगामधून फक्त हे विधान बाजूला काढून न लगती साधने वायाची बंधनं असं म्हणून चालणार नाही. कुठल्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर आणि कुठलं साधन लागत नाही, तर रामकृष्ण नीट वैकुंठीची वाट या अवस्थेमध्ये गेल्यानंतर आणखी कुठलं साधन लागत नाही. कारण आता मी देवाच्या मार्गावर आलो ना, मग आता बाजूला इकडे तिकडे जायचं कशासाठी?
आता आषाढी एकादशीची माऊलींची आणि तुकोबांची वारी सुरू आहे. आपण माऊलींच्या वारीमध्ये चालत आहोत, तर आता माऊलींबरोबर पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला भेटायचं, इकडे तिकडे जायचंच नाही ना. हेच नामदेव महाराज साधनेच्या बाबतीत म्हणतायत. साधकाचं मन चित्त शांत झाल्यानंतर तो सुषुम्नेमध्ये शिरतो आणि ते शिरण्यासाठी सुद्धा गुरुकृपा लागते, सद्गुरूंचा अनुग्रह लागतो. आता तिथे शिरल्यानंतर त्या साधनेमध्ये रममाण होऊन राहणं हे एकमेव कर्तव्य शिष्याचं आहे, साधकाचं आहे. मग न लगती साधने वायाची बंधनं, मग त्याला इतर कुठलीही बंधनं राहत नाहीत. बंधनं राहत नाहीत याचा अर्थ असा की आता साधना मार्गावरतीच त्यानं निक्षून राहायचं आहे, स्थिर राहायचं आहे, त्याला अन्य कुठलं बंधन नाही. त्यामुळे साधना मार्गातून बाजूला जाण्यासाठी त्याला कोणतंही कारण नाही. जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे माऊलींच्या मागे आपण वारीमध्ये आहोत, तर आता माऊलींबरोबर पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला भेटायचं आणि कुठलंही बंधन आपल्याला नाही आणि कुठल्याही साधनेची गरज नाही, फक्त त्यांच्याबरोबर जात राहायचं. साधनेतही असंच करायचं आहे. एकदा त्या साधनेमध्ये रममाण झालो जी आपल्याला सद्गुरूंनी दिलेली आहे की त्या साधनेमध्ये रत होऊन राहायचं आहे. आणखी काहीही करायला जायचं नाही, ना कुठलं बंधन घालून घ्यायचं की जेणेकरून आपण त्या साधनेतून बाजूला होऊ. पुढे ते म्हणतात, हरिनामपंथी जाण मुनी गेले. याच सद्गुरुपदिष्ट मार्गानं ऋषी मुनीही गेलेले आहेत अशी ग्वाही नामदेव महाराज देत आहेत. पुन्हा आपला साधनेवरचा विश्वास पक्का व्हावा म्हणूनच हे उदाहरण नामदेव महाराज देतात की तू आता निर्धास्त हो, निर्भय हो, निशंक हो आणि चालत राहा, कारण याच मार्गानं ऋषीमुनी गेलेले आहेत. वारीमध्ये सुद्धा पहा, समोरचा चालत असतो, आपण त्याच्या मागून चालत असतो. समोरचा तरी का चालतोय? असंच चालत राहिले लोक म्हणून तो चालतोय. पूर्वापार वारी होते म्हणून आपण वारीमध्ये चालतो. तसंच हा पूर्वापार चालत आलेला जुनाट असा भगवत प्राप्तीचा पंथ आहे. या हरिनाम पंथानंच सगळे मुनी गेलेले आहेत. तर तूही आता जा, साधनेमध्ये राहा, इकडे तिकडे बघू नको आणि कसलंही बंधन आता घेऊ नको. अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे थोर नामची साधार, वैकुंठी बिढार तया भक्ता.
असं हे थोर भगवंताचं नाम आहे. कुठलं नाम थोर आहे? मी तोंडानं नाम घेतोय आणि मनात इकडचे तिकडचे विचार आहेत, बडबड करतोय आणि इकडे माळ पण ओढतोय, असलं नाम थोर नाही. जे तीन चरणांमध्ये वर्णन केलं ते भगवंताचं नाम आहे. सद्गुरूंनी दिलेलं हे साधन ते भगवंताचं नाम आहे आणि ते थोर आहे असं नामदेव महाराज म्हणतायत. आणि हे नाम नुसतं थोर नाही तर साधार आहे असं ते म्हणतात. साधार म्हणजे याला आधार आहे, शास्त्रांचा आधार आहे, संतांच्या ऋषीमुनींच्या प्रचितीचा आधार आहे. समर्थ रामदास दासबोधामध्ये म्हणतात, नामे पाषाण तरले असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र. परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरी जे नित्यनेमे, नाम स्मरता यमे बाधिजेना. सहस्रनामामध्ये कोणी एक म्हणता होत असे सार्थक, नाम स्मरता पुण्यश्लोक होईजे सोये. हाच नामाचा आधार आहे. नुसते वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये सांगितले असं नव्हे, तर संतांनी नामाचा अनुभव घेऊन परमात्मस्थिती प्राप्त केलेली आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात की हे सद्गुरूंकडून मिळालेलं नाम हे साधन थोर आहेच, पण साधार सुद्धा आहे. नुसतेच सांगितलेले नाही, तर सद्गुरूंना त्याचा अनुभव आहे. या नामामध्ये तू राहा म्हणजे निश्चितपणे वैकुंठ या अवस्थेला पोचशील. वैकुंठी बिढार तया भक्ता असं तुझं होईल. बिढार म्हणजे निवासस्थान. वैकुंठी जाऊनच तू राहशील. जिथे परमात्मा आहे तिथे तू जाऊन राहशील. म्हणजे जसा परमात्मा आहे तसाच तू होशील. तो कसा आहे तर तो सर्वव्यापी आहे, सच्चित आनंद स्वरूप आहे. तूही तसाच आहेस. तर आज जे स्वतःला जीव म्हणून समजतोस तसं न राहता तूही सच्चिदानंद स्वरूप होऊन परमात्मरूप होऊन राहशील. नामा म्हणे थोर नामची साधार, वैकुंठी बिढार तया भक्ता. असा जो वैकुंठामध्ये निवासस्थान करून राहतो, परमात्म स्वरूपच होऊन राहतो, तोच खरा भक्त. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे, अशी ही खऱ्या भक्ताची अवस्था. पण हे सगळं साध्य होण्यासाठी काय करावं लागतं हे नामदेव महाराजांनी अत्यंत सुंदरपणे उलगडून दाखवलं. कशा रीतीनं संतांना शरण गेलं की ते आपल्याला नामाचा उपदेश करतात, वैकुंठाची वाट दाखवतात. कशी ती आपल्या सुषुम्नेमध्येच आहे आणि कसं त्या वाटेनं गेल्यानंतर आपल्याला वैकुंठ ही अवस्थाच प्राप्त होते. आपण आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होतो.
असा हा अलौकिक सत्ताविसावा अभंग आहे. इथून पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.